नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकल एक हजार आठशे एकसष्ट क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकली तेवीस क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकल एक हजार आठशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर दहा हजार तीनशे रुपये, कमाल दर बारा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार एकशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवकली चार क्विंटल, किमान दर दहा हजार तीनशे रुपये, कमाल दर दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवकल एकोणतीस क्विंटल, किमान दर अकरा हजार दोनशे रुपये, कमाल दर अकरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे पंचवीस रुपये जात आहे.